नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भूतांकडून मारहाण, अफवांचा व्हिडिओ व्हायरल. निफाड तालुक्यातील शिरवाडे धामोरी रस्त्यावर नदीजवळ वाहन चालकाला भूत दिसलं. भूतानं त्या चालकाला मारहाण केली अशी चर्चा धामोरी परिसरात वाऱ्यासारखी पसरली होती. याच दरम्यान काही फोटो आणि चित्रफितही व्हायरल झाली. चित्रफितीत रडण्याचे आवाज ऐकायला येत होते. वाहन चालकाच्या पाठीवर मारहाणीच्या गंभीर जखमा असल्याचे फोटोही समोर आल्यानं या रस्त्यावरून जाणाऱ्यांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली. याबाबत माहिती मिळताच अंनिस पदाधिकाऱ्यांनी धाव घेत नागरिकांमध्ये जनजागृती केली. जगात भूत अस्तित्वात नाही तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूताची भीती मनात असते. लहानपणापासूनच अशा गोष्टींचा पगडा आपल्या मनावर असतो. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन अंनिसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी केले. तसेच संबंधित फोटोंचं निरीक्षण केले असता ते बनावट असल्याचं लक्षात आले. चित्रफीतही एडिट केल्याचं स्पष्ट होते. शिवाय हे फोटो गेल्या अनेक दिवसांपासून समाज माध्यमात फिरत आहे. दरम्यान महाराष्ट्र अंनिसचे कार्यकर्ते अमावस्येच्या रात्री या ठिकाणी राहणार आहेत. त्यामुळे लोकांच्या मनातील भूताची भीती जाण्यास मदत होईल. तसेच या प्रकरणाचा बनाव समोर येईल. धामोरी गावात अंनिसकडून प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचं अंनिसकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे रहिवाशांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन चांदगुडे यांनी केलेलं आहे.